नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी. चिकोडी लोकसभा मतदारसंघात यंदा पावसाचं प्रमाण फार कमी आहे. त्यामुळे भूजल पातळी घटलेली असून विहिरी कूपनलिकांची पाणी पातळी मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. नद्यांनाही पाणी नसल्यानं परिसरात पाणी समस्या गंभीर बनली आहे. पिण्याच्या पाण्यासह जनावरांना पाण्याची टंचाई भासत आहे. शेती पिकं देखील पाण्याविना कोमजू लागली आहेत. परिणामी परिसरात दुष्काळाच्या झळा सहन कराव्या लागत आहेत. निर्माण झालेली पाणी समस्या दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं वेदगंगा, कृष्णा, हिरण्यकेशी या नद्यांना आणि हिडकल जलाशयात तातडीनं पाणी सोडण्याची सोय करावी. नद्यांना पाणी सोडलं गेल्यास परिसरातील पाणी समस्या निकालात निघणार आहे. नागरिकांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निकालात निघणार आहेच, पण त्याचबरोबर जनावरांच्या पाण्याची सोय देखील होईल. शेती पिकांना जीवदान मिळणार. यासाठी लवकरात लवकर पाणी सोडा अशी मागणी करणारं निवेदन शनिवारी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आलं. चिकोडी लोकसभा मतदारसंघाचे खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या नेतृत्वाखाली आमदार शशिकला जोल्ले, आमदार निखिल कत्तील, आमदार दुर्योधन ऐहोळे, माजी मंत्री श्रीमंत पाटील, रयत मोर्चा अध्यक्ष ए एस मुद्दकनावर या शिष्टमंडळानं शनिवारी मुंबई इथं महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन सदर मागणीचं निवेदन सादर केलं. या निवेदनात महाराष्ट्रात परिसरानं निर्माण झालेल्या परिस्थितीची दखल घेत पाणी उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी, परिसरात निर्माण झालेली पाणी समस्या निवारण होण्यास मदत होईल असं म्हटलंय. दिलेल्या निवेदनाचा स्वीकार करताना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पाणी समस्या निवारण करण्यास सकारात्मक प्रतिसाद दिला. लवकरच कोयना आणि वारणा धरणातून कृष्णा नदीत तीन टीएमसी तर चित्री धरणातून हिरण्यकेशी नदीत एक टीएमसी पाणी सोडण्याची कार्यवाही केली जाईल. काळम्मावाडी धरणातून वेदगंगा नदीला पाणी सोडण्याची कार्यवाही केली जाईल असं सांगताना काळजी नको असंही स्पष्ट केलं. चिकोडी लोकसभा मतदारसंघातील निर्माण झालेली पाणी समस्या निकालात निघण्याची आशा आता पल्लवित झाल्या असून उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी पाणी सोडण्याची ग्वाही देताच उपस्थित मान्यवरांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचे आभार मानले. एस बी न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे. राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.